महानगरपालिका सेवानिवृत्त अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. पाहूया सविस्तर बातमी. महापालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेल्या अनिल महाजन यांनी त्यांच्या बत्तीस वर्षांच्या कामकाजाच्या काळात मूळ वेतनापेक्षा बेचाळीस टक्के जादा बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तपासात समोर आलंय. लाचलुचपत विभागानं महाजन यांच्या घरावर धाड टाकली. यावेळी तब्बल एक कोटी एकतीस लाखांचं घबाड विभागाला सापडलं. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून महाजन आणि त्यांची पत्नी निशा महाजन या दोघांविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात अपसंपदेचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सखोल चौकशी होणार असून कोट्यावधींची बेहिशेबी मालमत्ता हाती लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Bureau report, Nine News Maharashtra.